नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ओल्या काजूची भाजी. त्यासाठी इथे मी हे एक बोल भरून ओले काजू घेतलेत. याच्यामध्ये उकळतं पाणी घातलं होतं आणि आता अर्धा तास ते भिजत ठेवले होते. हे आता याची सालं काढून घेऊया. गरम पाणी घातल्यामुळे ही सालं पटकन आपल्याला काढता येतात. आणि आता हे अर्ध बोल भरून झालेलं आहे. जवळजवळ हे 150 ग्रॅम असतील. आता इथे आपण वाटण करूया. तव्यावर तेल घातले आणि याच्यात 3 मोठ्या आकाराचे कांदे लांबट चिरून घातले. कांदे चांगले भाजून घ्यायचे ट्रान्सपरंट होईपर्यंत. आणि याच्यामध्ये आता 1.5 ते 2 इंच आलं घातलेलं आहे बारीक चिरून. आणि याच्यामध्ये मी जवळजवळ 16-17 लसूण पाकळ्या घातल्यात आणि हेही चांगलं भाजून घ्यायचे. कांदा लालसर झाला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. इथे मी 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो लांबट चिरून घेतले. हे पण याच्यात मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. टोमॅटो आणि कांदा चांगला भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी जागा करून सुकं खोबरं भाजून घ्यायचे. हे आपण वेगळंही भाजून घेऊ शकतो. ते 4 चमचे सुकं खोबरं घालते. 4 टेबलस्पून इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे मध्ये आणि नंतर हे सगळं एकत्र मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण सगळं मिक्स करून भाजून घेऊया.
आता हे वाटण भाजून झालेलं आहे, थंड करून घेऊया आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. ते वाटण थंड झालेलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता याच्याबरोबर इथे ओले काजू जे होते आपण सोलून ठेवलेले त्याच्यातले 5 काजू मी वाटणामध्ये घालते आणि हे सगळं वाटण आपण बारीक वाटून घ्यायचे आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, तेल गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण वाटलेलं सगळं वाटण घालून चांगलं भाजून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये पण पाणी घालून तेही काढून घेतलेलं आहे सगळं वाटण आणि हे सगळं मिक्स करून चांगलं भाजून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालते, 2 चमचे मिक्स मसाला घालते. मिक्स मसाला मी संडे मसाला वापरते तोच घालते आणि जवळजवळ 0.75 चमचा गरम मसाला घातला आहे. हे सगळं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता याच्यामध्ये 2 छोटे बटाटे कापून घेतले ते घालते. आता इथे 1 पेला पाणी घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून आपण शिजवून घेऊया. याच्यावर झाकण ठेवूया आणि बटाटा शिजवून घेऊया. बटाटा अर्धवट शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण नाही शिजवायचा आहे. आता हा अर्धा बटाटा शिजलेला आहे, याच्यामध्ये आपण काजू घालूया.
याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता पुन्हा इथे 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि सगळं मिक्स करून झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. इथे आता आपली काजूची भाजी तयार आहे. भरपूर कोथिंबीर घालते, ते मिक्स करून घ्यायची आणि आपण काढून घेऊया. भाजीला छान कलरही आला आहे, भाजी खूप छान दिसते. आपण ही काढून घेऊया. चमचमीत अशी ओल्या काजूची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.